नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं सर्स इंग्लिश अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण इंग्रजी शब्दार्थांचा संकल्प करणार आहोत. तर पहा, इंग्रजी शब्दार्थ हे कुठले असले पाहिजे, हे तुमच्या अवतीभोवतीचे आणि रोजच्या वापरातले, तरच तुम्हाला इंग्रजी बोलता येईल, लिहिता येईल आणि समोरच्याने बोललेलं तुम्हाला लक्षात म्हणजे तुम्हाला समजेल. पहा, आजचा पहिला जो शब्द आहे तुमचा उघड्या डोळ्यांनी. उघड्या डोळ्यांनी. ओके, हा तुमचा शब्द आहे. आता उघड्या डोळ्यांनी म्हणलं तर तुम्ही काय वापरणार, त्यासाठी इंग्रजीमध्ये तुम्हाला वापरायचं आहे विथ ओपन आईज. ओके, आता पहा हा गंमत ह्या शब्दाची. आता तुम्हाला एक वाक्यरचना देतो आणि मग समजावतो. I saw that incident with, आता इथं तुम्ही काय घेतलंय, आय म्हणजे कुणी पाहिले, मी. मग इथं तुम्ही माय पण वापरू शकता. I saw that incident with my open eyes म्हणजे काय की मी तो म्हणजे तो प्रसंग मी उघड्या डोळ्यांनी पाहिला. राईट, असं वाक्य झालं. ज्यावेळेस तुम्ही हा माय काय माय हा शब्द जर न वापरता जर तुम्ही अर्थ केला तर काय, मी उघड्या डोळ्यांनी तो प्रसंग पाहिला. जर आता तुम्ही माय वापरलं तर काय, तो प्रसंग मी माझ्या उघड्या डोळ्यांनी पाहिला. बघा फरक आहे. इथं तुम्ही माय जो इथं जो कर्ता असेल त्यानुसार तुम्हाला इथं काय करायचंय, षष्टी घ्यायची. जसं की आता ही असेल तर हीची षष्टी काय होणार, his open eyes. नंतर दे असेल तर त्याचं काय होणार, their open eyes. शी असेल तर काय होईल, हर. ओके, म्हणजे काय होईल की त्याने त्याच्या उघड्या डोळ्यांनी तो प्रसंग पाहिला. आता ह्याच्यानंतरचा आहे तो शब्द तुमचा, वाक्यरचना लिहून घ्या, याचा अर्थही लिहून घ्या. ह्यानंतरचा शब्द आहे तुमचा उघड्या पायांनी. काय, उघड्या पायांनी म्हणजे पाय म्हणजे काय, तुमचे तळपाय, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही चप्पल किंवा स्लीपर किंवा बूट असं काही तुम्ही घातलेलं नाहीये, त्यावेळेस तुम्हाला काय म्हणायचंय, उघड्या पायांनी. ओके, तर मग त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणणार, with bare foot, sorry with bare feet. Okay, आता याची वाक्यरचना पहा. बघा, ह्याची वाक्यरचना खूप सोपी आहे. I went there I went there with, इथं पण सेम तुम्ही इथं माय, हिज वगैरे ते लावू शकता. I went there with bare feet म्हणजे काय, मी तिकडे उघड्या पायांनी गेलो. काय, आता पाय कोणाचे असतात, आपले, राईट. मग इथं तुम्ही विथच्या नंतर माय, जर इथं जो कर्ता असेल त्यानुसार तुम्हाला काय करायचंय, षष्टी घ्यायचे. I went there with my bare feet म्हणजे मी तिकडे माझ्या उघड्या पायांनी गेलो. आता इथं तुम्ही ही घेतलं, he went there with his bare feet म्हणजे तो तिकडं त्याच्या उघड्या पायांनी गेला. ओके, म्हणजे काय, त्याने चप्पल वगैरे, स्लीपर, सँडल किंवा बूट, शूज असं काही त्याने घातलेलं नाही. ओके, त्यावेळेस तुम्ही तिथे ते म्हणू शकता. त्यानंतरचा शब्द बघा, हे शब्द तुम्ही लिहून घ्या, सराव करा. बघा, सराव केलं तरच तुम्हाला हे लक्षात येऊन जाईल. ह्यानंतरचा शब्द सोपा आहे, तुमच्या रोजच्या वापरातलाच आहे. बघा, उठाबशा. तुम्ही तुमच्या शाळेतले दिवस आठवा. तुम्ही एखादं जर होमवर्क केलं नाही किंवा अभ्यास केला नाही, शाळेतले शिक्षक काय करतात की तुम्हाला पनिशमेंट म्हणून काय करतात, उठाबशा काढायला लावतात. मग त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात बघा, उठाबशा काढणे, उठा बशा करणे किंवा काढणे. आता ह्यासाठी शब्द काय बघा, टू स्क्वॅट अँड राईज. काय, स्क्वॅट अँड राईज म्हणजे उठणे आणि बसणे. आता इंग्रजीमध्ये असं काय नाहीये की त्याला उठाबशाला शब्द काय प्रॉपर, पण तुम्हाला काय, टू स्क्वॅट म्हणजे काय बसणे आणि टू राईज म्हणजे काय उठणे, म्हणजेच काय की उठाबशा काढणे, राईट. बघा, आता याची वाक्यरचना तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून तुम्हाला सांगायची. आता त्यानंतरचा शब्द पहा. त्यानंतरचा शब्द आहे तुमचा खूप सोपा आहे, तुमच्या रोजच्या वापरातला आहे, म्हणजे उठून दिसणारा. काय, उठून दिसणारा. काय, उठून दिसणारा. मग आता ह्यासाठी काय, उठून दिसणारा, उठून दिसणारा स्पीडमध्ये लिहितोय पण मी दोनदा तीनदा रिपीट करतोय. बघा, उठून दिसणारा म्हणजे काय, आय कॅचिंग. ह्याला दुसराचा अजून आपण म्हणू शकतो लक्ष वेधून घेणारं. आपण म्हणतो ना, अरे यार त्याने खरंच काम लक्ष वेधून घेणारं काम केलं आहे. ओके, किंवा त्याचं खरंच काम हे काय होतं की हे उठून दिसणारं होतं, राईट. आता ही वाक्यरचना बघा, This work is really eye catching to all over the world.
म्हणजे काय की बघा, हे काम खरोखरच जगभर वेधून घेणारं आहे. काय याचा अर्थ? This work is really eye catching to all over the world. म्हणजे हे काम खरोखरच जगभर वेधून घेणारं आहे. आता ह्याच्यानंतरचा शब्द आहे उतरती कळा. काय? उतरती कळा लागणे हेच काय? डिक्लाइन, टू डिक्लाइन. स्पेलिंग बघा, DECLINE, decline. Decline म्हणजे काय? उतरती कळा लागणे. आता याचा वाक्यात उपयोग बघा. My grandfather's, sorry, health has been declining since काय he broke his leg. म्हणजे बघा, my grandfather's health has been declining since he broke his leg. म्हणजे माझ्या आजोबांची म्हणजे पाय मोडल्यामुळे, जेव्हा त्यांचे पाय मोडले तेव्हापासून त्यांची काय तब्येत ही काय झाली आहे, उतरती कळाला लागली. म्हणजेच काय की त्यांची तब्येत घसरत आहे किंवा त्यांची तब्येत त्यांना साथ देत नाहीये. अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचंय? हे डिक्लाइन. बघा, डिक्लाइनचा अर्थ उतरती कळा लागणे पण होते किंवा बोली भाषेमध्ये म्हणलं तर आपण की बाबा त्यांची तब्येत त्यांना साथ देत नाहीये किंवा त्यांची तब्येत रिकवर होत नाहीये असंही तुम्ही, किंवा त्यांची प्रकृती, ओके, पहा प्रकृती त्यांची साथ देत नाही किंवा त्यांच्या प्रकृतीची उतरती कळा लागली. ह्या वेळेस आता हे शब्द तुमचे झालेले, उद्या ह्या वेळेस. आता ह्याच्यासाठी तुम्हाला काय वापरायचं शब्द बघा, tomorrow, sorry, this time tomorrow. काय? This time tomorrow म्हणजे काय याचा अर्थ की उद्या ह्या वेळेस. म्हणजे बघा वाक्यरचना capital, this time I will be comma, बघा इथं तुम्हाला this time tomorrow I will be leaving, बघा वाक्यरचना, this time tomorrow I will be leaving my home town. I will be leaving my home town. आता लिव्हिंग हे तुमचं वर्ब आहे, ह्याचा फर्स्ट फॉर्म येतं टू लिव्ह, लिव्ह, लेफ्ट आणि लेफ्ट, सोडणे किंवा जाणे असा त्याचा अर्थ होतो. बघा, this time tomorrow I will be leaving my home town. उद्या ह्या वेळेस मी माझं गाव सोडत असेल. काय? उद्या ह्या वेळेस मी माझं गाव सोडत असेल. आता टुमारो म्हणलं तर काय उद्या म्हणजे काय भविष्य काळ येतं. आता त्याच्यानंतरचा काय आहे? बाय this time. बघा, बाय this time tomorrow म्हणजे ह्या वेळेपर्यंत. बघा, ह्याच्या आधीच तुम्हाला काय वापरायचंय? By. By this time tomorrow I will be doing your work. म्हणजे काय? उद्या ह्या वेळेपर्यंत मी तुमचं काम करत असेन. ओके, बघा, by this time tomorrow I will be doing your work म्हणजे उद्या ह्या वेळेपर्यंत मी तुमचं काम करत असेन. म्हणजे बाय this time tomorrow म्हणलं तर काय? ह्या वेळेपर्यंत. ओके, असा त्याचा अर्थ होतो. आता ह्याच्यानंतरचा शब्द बघा, ह्यानंतरचा शब्द आहे तुमचा उन्हातानात. काय? उन्हातानात. बघा, खूप छान शब्द आहे. बघा, जुनी लोक म्हणायचे की आम्ही उन्हातानात राहून काम केलंय, कबाड कष्ट केलंय. म्हणजेच काय की बघा, ह्याच्यासाठी शब्द आहे इन the hot sun. बघा, याची वाक्यरचना आधी समजून घ्या, मग तुम्हाला सांगतो. He toiled In the hot sun. He toiled in the hot sun. बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या टॉईलचा तुम्हाला अर्थ सांगतो. बघा, he toiled in the hot sun all day. बघा, टॉईल हे तुमचं काय आहे? सेकंड फॉर्म आहे. त्याचा फर्स्ट फॉर्म बघा, TOIL, TOILED, नंतर TOILED म्हणजे काय? कबाड कष्ट करणे किंवा परिश्रम करणे, म्हणजे खूप कष्टाचं काम करणे, त्यावेळेस तुम्ही टॉईल म्हणू शकता. बघा, he toiled in the hot sun all day म्हणजे तो दिवसभर कष्ट, म्हणजे उन्हातान्हात त्याने काय केलं? कष्ट केलं किंवा परिश्रम केलं. बघा, भरपूर सारे शब्द घेतलेत मी. तुम्हाला ह्याच्यामध्ये जर काय डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. बघा, जाता जाता अजून एक शेवटचा तुम्हाला एक शब्द सांगतो, उधळपट्टी करणारा. जो बघा पैशांची उधळपट्टी करतो त्यासाठी आपण काय म्हणणार? प्रॉडिगल, PRODIGAL म्हणजे काय? प्रॉडिगल म्हणजे काय? उधळपट्टी करणारा माणूस. त्याच्यानंतर आहे बघा, अजून एक शब्द तुम्हाला सांगतो. नंतर आहे उपकाराची परतफेड करणे म्हणजे टू रिटर्न the favour. बघा, ह्या रिटर्न the फेवरचं तुम्हाला काय करायचं, एक वाक्य बनवायचंय आणि मला कमेंट बॉक्समध्ये त्याचं कमेंट करून तुम्ही त्याचे एक वाक्य बनवून तुम्ही मला कमेंट करायचे.